नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज छानसा लेख घेऊन आलेले आहे. साधेपणाला सौंदर्य मानलं जातं का? जो माणूस साधा असतो तो सौंदर्याचं प्रतीक असतं का? रिअल सौंदर्य काय असतं? संध्या आव्हाड यांचा लेख आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तुमच्या सविताला. सविता ब्लॉग्स, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळी. शेवटपर्यंत लेख नक्की ऐका. खरंच सौंदर्यपणाचं उदाहरण त्यांनी खूप छान दिलेलं आहे, ते ह्यात त्यांनी व्यक्त केलेले ते तुमच्यापर्यंत मांडते मी. साधेपणा मनाला भाळला की माणूस सुंदरतेच्या मागे लागत नाही. खरी आहे का ही गोष्ट? बघू आता, मी लेख तर वाचलाय, मला आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. साधेपणा हा एखाद्या माणसांच्या कपड्यात, शब्दात किंवा राहण्यात नसतो, तो त्याच्या मनात असतो. ज्या दिवशी मन साधेपणाला आपलंसं करतं त्या दिवशी दिखाव्याचं ओझं आपोआप आपोआप खाली पडतं. तेव्हा माणूस आरशात पाहून स्वतःला सजवत बसत नाही, तर अंतर्मनात डोकवून स्वतःला समजून घेऊ लागतो की हो, मी खूप छान आहे. आजच्या काळात सुंदर दिसणं म्हणजे यश, आकर्षण म्हणजेच प्रेम आणि बाह्य चमक म्हणजेच आनंद हे प्रत्येकाला वाटतं. पण ही जरा चुकीची समजूत आहे, कारण की प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक साधेपणाचं, खऱ्यापणाचं उदाहरण हे सौंदर्याने कळतं. हे प्रत्येकाला कळतं की तो या धावपळीत तो सामील होत नाही. का? कारण त्याला ठाऊक नसतं की डोळ्यांना भुरळ पाडणारी सुंदरता ही थोड्या काळापुरती असते, पण मनाला शांत करणारं आणि मनाला शांत करणारा साधेपणा हा आयुष्यभरासाठी सोबत आपल्या कायमस्वरूपी राहतो. साधा माणूस जरी बोलताना जास्त शब्द वापरत नसला, पण त्याच्या थोड्याच शब्दामध्ये खूप काही अर्थ दडलेले असतात. असे पण काही व्यक्ती असतात. त्यांचं हसणं मोठं नसतं पण मनापासून असतं, असे पण काही व्यक्ती असतात. तो स्वतःला मोठं सिद्ध करण्यासाठी ओरडत बसत नाही, कारण त्याची शांतता स्वतःच एक पुरेशी बोलकी असते. अशी पण काही लोकं असतात. त्याला लोकांनी बघावं असं वाटत नसतं, कारण की त्याला लोकांनी समजून घ्यावं असं वाटत असतं. अशी पण काही लोकं असतात. साधेपणा मनाला भाळला की माणूस तुलनेत जगत नाही. करायची की कुणाकुणाची तुलना करायची? कोण जास्त सुंदर, कोण जास्त श्रीमंत, कोण जास्त पुढे, या प्रश्नांना तो हळूहळू हळू मागे टाकत जातो, कारण त्याला स्वतःची स्पर्धा करायची असते, जगाशी नाही.
त्यांच्यासाठी मी कुणासारखा दिसतोय यापेक्षा मी कोण आहे, मी कसा आहे, मी वागतो कसा, हा प्रश्न सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. नात्यांमध्येही साधेपणाचं वेगळं स्थान असतं. दिखाव्याच्या प्रेमात मोठ्या शब्दांची गरज भासते, पण साध्या प्रेमात आणि डोळ्यातली शांत नजरच पुरेशी असते. साधेपणानं प्रेम करणारा माणूस भव्य आश्वासने देत नाही, पण छोट्या छोट्या कृतीमधून आयुष्यभराची साथ तो नेहमीच नक्कीच देतो. त्याचं प्रेम मिरवण्यासाठी नसतं, तर ते प्रेम त्याला निभवण्यासाठी असतं. असं खरं प्रेम असतं. साधेपणा स्वीकारणं खूप सोपं असतं बरं का. स्वीकारणं सोपं असतं, पण साधेपणा स्वीकारणं सोपं नाही. कारण त्यासाठी आधी स्वतःला ओळखावं लागतं, स्वतःच्या कमतरतांना स्वीकारावं लागतं आणि एकदा का मन त्या मार्गावर स्थिर झालं की बाहेरचं जग कितीही गडबडलेलं जग असू द्या, ते दूरच वाटू लागतं आणि तेव्हा सुंदरतेची व्याख्या बदलली जाते. चेहऱ्याऐवजी स्वभाव सुंदर वाटतो, देहापेक्षा मन सुंदर वाटतं, आकर्षक वाटतं. म्हणूनच साधेपणा मनाला भाळला की माणूस सुंदरतेच्या मागे लागत नाही, कारण तो ओळखतो की खरं सौंदर्य शोधायचं नसतं, ते जाणून घ्यायचं असतं आणि ते फक्त स्वतःमध्येच जाणून घ्यायचं असतं. आता ह्याचं उदाहरण बघायला गेलं तर गुलाबाचं फूल बघा तुम्ही. गुलाबाच्या फुलाला काटे असतात, पण गुलाबाचं फूल दिसायला किती सुंदर दिसतं. परत अजून एक जर विचार करायला गेला म्हणजे झेंडूचं फूल घ्या. झेंडूचं फुलांचा शशिकांत यांनी खूप छान कविता केलेली आहे. मारीगोल्ड, फोटो पे ऐसी बात जुबा पे चली आई, फोटो पे ऐसी बात जुबा पे चली आई, ब्युटिफुल झेंडू. काही जणांच्या अंगी नसतील उत्तम कला कौशल्य, काही जणांच्या अंगी नसतील अहो उत्तम कला कौशल्य, तरीही त्यांचे अढळ असतात बरं का आपापल्या जीवनातली मूल्य. जसं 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 की काही फुलांना नसतो फारसा सुगंध, पण त्यांना पाहता होतोच ना आपल्याला आनंद. आता हेच झेंडूचे फूल तसं घराच्या अवतीभोवती फुलणारे लाल, नारंगी, पिवळ्या कडा मिरवत मिरवत असतं एकटंच डोलणारे, पण देवघरामध्ये याला आहे की नाही विशेष विशेष स्थान.
कारण फुलाच्या माळेमध्ये याला सजावटीचा मान मिळालेला आहे. या फुलांना नसतो बरं का फारसा सुगंध, पण तरीही त्यांना पाहताच होतो की नाही आपल्याला आनंद. हाच फरक असतो. झेंडूचा मान देवाच्या दारात असतोच असतो, गुलाबाचा पण मान असतो, पण झेंडू सुगंध जरी नसला तरी त्याचा मान हा असतोच. अजून एक छान, ही माझ्यासाठी मी स्वतः प्रेरित करते, पटली तर ऐका शेवटपर्यंत. काळाने मला हरवलं नाही. मी लाईफ हे भोगलेलं आहे म्हणून मी शेअर करते. काळाने मला हरवलं नाही, त्याने मला घडवलं. मी पडले पण मी पुन्हा उठले. मी तुटले पण त्याच तुकड्यातून मी माझं नवं रूप घडवलं. काळाने मला हरवलं नाही. मी एकेकाळी शांत होते, मी एकेकाळी शांत होते, लोकांच्या अपेक्षात हरवलेली, पण मी आज माझ्या आवाजाची मालक आहे. माझं कुणीच मालक नाही. हा आवाज रागाचा नाही आहे, तो आहे जागृतीचा. तो सांगतो की मी कमजोर नाही आहे हो, मी संयमी आहे. मी हरली नाही, मी बदलली नाही, पण मी जी आहे, जशी आहे तशी मी आहे. काळाने माझं हास्य हिरवलं, काळाने माझं हास्य हिरवलं, पण मला हसणं त्याने शिकवलं. वेदनेतूनही हरवण्यातूनही, वेदनेतूनही हरवण्यातूनही माझ्याच अश्रूंनी मला पवित्र केलं. काळाने माझं हास्य हिरवलं आणि माझ्या शांततेनं मला एक शक्ती दिली की आज मी पुन्हा जन्मले, आज मी पुन्हा जन्मले नव्या रूपात, नव्या जाणीवेत. मी आता फक्त कुणाची नाही आहे, तर मी फक्त आता माझी मी स्वतःची आहे, माझी मी स्वतःची आहे. हा आहे माझ्या आत्म्याचा स्वर, हा आहे माझ्या आत्म्याचा स्वर, माझ्या पुनर्जन्माचा आवाज जो सांगतो की मी काळावर नाही हो, मी स्वतःवर विश्वास ठेवते. माझ्या पुनर्जन्माचा आवाज जो सांगतो मी काळावर नाही हो, मी माझ्या स्वतःवर विश्वास ठेवते, कारण की मी एक स्त्री आहे, मी एक स्त्री आहे. तुटते पण संपत नाही, रडते पण हारत नाही, कारण प्रत्येक वेळी मी पुन्हा जन्म घेते, मी पुन्हा जन्म घेते, अधिक मजबूत, अधिक सुंदर आणि अधिक जिवंत. अशी आहे मी, अशी आहे मी, की ती कशामुळे? कारण की काळाने मला हरवलेलं नाही आहे, त्याने मला घडवलं आहे. काळाने मला हरवलेलं नाही आहे, त्याने मला घडवलेलं आहे. आणि हे रिअल फॅक्ट आहे. माझ्या लाईफमध्ये असे खूप प्रॉब्लेम आलेले आहेत. मी कधीतरी माझी मनातून इच्छा जर झाली ना, मी ते खरंच माझ्या पार्टच्या स्वरूपात मी शेअर करीन तुमच्यापर्यंत. मला ते करू वाटत नाही, पण खरंच परिस्थिती माणसाला सगळं काही शिकवते. रडायला पण शिकवते, हसायला पण शिकवते आणि जिद्दीने सामोरं जायला पण शिकवते. तुम्हाला कशी वाटली आजची कविता, लेख? आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तुमच्या सविताला. Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये. परत भेटूया पुढच्या लेखामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.